MUMMY'S KITCHEN तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते कांद्याची पात मुगाच्या डाळमध्ये. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य. हे बघा, आहे टमाटा, दोन तीन हिरव्या मिरच्या, ही मी मुद्दामच टाकलेली आहे की घरात कुणी खात नाही ना तिखट, तर मी मुद्दाम ही टाकलेली आहे. आणि आबडधोबड असा लसूण मी कुटून घेतलेला आहे, जिरं. आता राई मी तडक्यात टाकेन, हळद, कांद्याची पात चिरलेली धुवून घेतलेली आहे. आणि मुगाची डाळ आम्ही दोघांपुरताच बनवायची आहे. चला तर तर बघा मी आता तडका द्यायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, अर्धा चमचा मी राई घेतलेली आहे, जिरं, लसूण आबडधोबड कुटून घेतला आहे मी. लसूण आबडधोबडच कुटा. सोपी आहे रेसिपी आणि सुकी बनवायची होती मला. तुम्ही सुकी बनवा, रशाची बनवा, कशीही बनवू शकता. हे बघा, आणि हे मी टाकून घेतलेले आहे. आता टाकते टमाटे. झटपट होते ही रेसिपी, फक्त रेडी करून घ्यायचं. आता टाकते हळद, बघा त्यावर टाकते लगेच धुतलेली कांद्याची पात. आहे आपल्याला हे धुतलेली डाळ. आता टाकते चवीनुसार मीठ. आता मी याला हलवणार नाही आहे, पाणी वर येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. तर चला मग बघू आपण आता वाफेत कशी झाली आहे भाजी. म्हणजे आपली ही जी आपण टाकलेली आहे बघा, बघू शकता. आता खालीवर करायचं म्हणजे टमाटेही तिथे शिजूनच जातात, लगेच हलवून घ्यायची नाही. खूप सुंदर आणि छान लागते ही. रश्याची पण बनवू शकता, सुकी पण बनवू शकता. मी थोडं याला सुक्क बनवणार आहे, त्याच्यासाठी पण थोडं पाणी लागणार आहे आपण. तर आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया, जास्त नाही, थोडंसं बस. केलेली आहे भाजी. चला तर चला आता मुगाची डाळ आणि कांद्याची पात बघा शिजून झालेली आहे सुकी, बघू शकता. खाली कर कॅमेरा. चला तर मग चला तर मग आपण बघणार होतो की मुगाची डाळ आणि कांद्याची पात कशी झाली ते. बघा किती छान, किती सुंदर, मला खूप आवडते. हे बघा, बघू शकता तुम्ही.
दोघांसाठीच केलेली आहे ही भाजी आम्ही. आणि त्याच्याबरोबर मी खाते भाकर. मला बाजरीची भाकर प्रचंड आवडते बघा. आणि चिऊसाठी आहे खिचडी बघा. ही आता चिऊ मी आम्ही असं संपवू. चला तर मग कसा वाटला माझा रे कशी वाटली माझी रेसिपी? चला तर मग कशी वाटली आहे ही बघू शकता तुम्ही.
झालेली.
कांद्याची पात मुगाची डाळमध्ये सुकी मी बनवलेली आहे आणि त्याच्याबरोबर मी बनवलेल्या आहेत बघा मस्त बाजरीच्या भाकरी, लोणचं आणि हा त्याच्यातलाच कांदा आहे, पण मी खाणार नाही, पण मी सजवला आहे. आता जर तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडत असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.